नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharashtra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
बघा, गांधीजी, महात्मा गांधीजी जर आज हयात असते तर ते त्याच शब्दात बोलले असते की कल्याण पूर्वेची ही जी अवस्था आहे ही बघून निश्चितच त्यांना दुःख झालं असतं. त्यामुळे अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी महात्मा गांधींचा फोटो आणि कल्याण पूर्वेचे रस्ते याचा समाविष्ट करून लोकांपर्यंत मोठ्या चांगल्या प्रमाणे त्यांनी मेसेज पाठवला आहे. त्यामुळे त्यांचं मी विद्यार्थ्यांचं कौतुक करतो, धन्यवाद देतो. महात्मा गांधीजींनी बघा गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा एक इतिहास राहिलेला आहे. अहिंसाच्या माध्यमातून संयमाने जर आपण आंदोलन केलं तर त्याला यश नक्कीच प्राप्त होतं. ते उदाहरण मिळावं म्हणून त्यांचे विचार या मॉडेल शाळा असेल, मातोश्री शाळा असेल, अनेक शाळेमध्ये विद्यार्थी सहभाग, कमलादेवी शाळा असेल, यांनी सगळ्यांनी सहभाग घेतला आहे आणि कल्याण पूर्वेच्या नागरिकांना एक संदेश दिला आहे की अहिंसेच्या माध्यमातून संयमाने आपण कोणत्या पण यशापर्यंत पोहोचू शकतो. या ठिकाणी मी आवर्जून महापालिकेला विनंती करेल की या विद्यार्थ्यांच्या मागण्या तरी पूर्ण करा. विद्यार्थी या रस्त्यांबाबत त्यांच्या मनामध्ये आक्रोश आहे, निराशा आहे, दुःख आहे, कारण की रोज या रस्त्यावर सगळ्यात जास्त जर चालायचं काम करत असतील, प्रवास करायचं काम करत असतील, विद्यार्थी आणि त्याचे पालक करतात आहे. त्यामुळे आता गणपती गेले, नवरात्र गेली, दिवाळी आली आहे, त्यामुळे रस्ते चांगले आणि सुरक्षित करावेत अशी मी आजच्या दिवशी महात्मा गांधीजींच्या चरणी प्रार्थना करून मी महापालिकेला विनंती करतो.